हॅलो मित्रांनो, आजची गोष्ट आहे कोल्होबा कोल्होबा बोर पिकली.
एक म्हातारी एका झोपडीत एकटीच राहत होती. कोणी तिच्या घरात नव्हतं. झोपडीच्या मागे एक मोठं बोराचं झाड होतं. म्हातारी काय करायची, रोज पिकलेली बोरं वेचायची आणि बाजारात विकायला न्यायची आणि पैसे मिळतील त्याचं सगळं सामान आणायची. स्वयंपाक करून एकटी एकटी जेवायची आणि मजेत राहायची. एक दिवस काय झालं, म्हातारी बोरं वेचायला गेली आणि बघते तर काय, एकही बोर शिल्लक नाही आणि उलट तिच्या पायरीवर तर कुणीतरी घाण करून ठेवलेली. म्हातारी म्हणाली, काल तर केवढी तर बोरं दिसत होती, आज सगळी बोरं गेली कुठे? जाऊ दे, कोणीतरी नेली असेल. झालं, म्हातारी बिचारी तशीच झोपी गेली. दुसऱ्या दिवशी परत बोरं वेचायला गेली आणि दार उघडून पाय बाहेर टाकते तर काय, शी, घाणीत पाय गेलेला. म्हातारी म्हणाली, अरे कोण घाण करून गेलं? तिने तसाच पाय पुसला, धुतला आणि बोरं वेचायला परत गेली. पुन्हा आज एकही बोर नाही. कोणतरी बोरं चोरताना दिसतंय, म्हातारीला वाटलं. मग ती म्हणाली, चोराला आता पकडलंच पाहिजे. मग रात्रीच्या वेळेला म्हातारी लवकर जेवली, दिवा बिवा घरातला घालवून टाकला आणि दाराला बारीक फट ठेवून पाहत बसली. कोण येतंय, कोण येतंय? एक तास झाला, दोन तास झाला, दहा वाजले, बारा वाजले, कोणीच येईना. म्हातारीला वाटलं, चला आता जाऊन झोपूया. आणि म्हातारी झोपायला जाणार एवढ्यात पानांचा आवाज आला. म्हातारी परत फटीला डोळे लावून बसली आणि पाहायला लागली, कोण येतंय, कोण येतंय? तिला एक कोल्होबा येताना दिसला. कोल्होबा आला, पुढे आला आणि म्हातारीच्या दाराकडे पाहिलं आणि म्हणाला, म्हातारी झोपलेली दिसते, आता बोरं खायला हरकत नाही. कोल्होबाने भरपूर बोरं खाल्ली आणि हळूहळू म्हातारीच्या झोपडीकडे आला म्हातारीच्या पायरीवर तेथे शी करून ठेवली. बिया सगळ्या थुंकून ठेवल्या आणि पळून गेला. म्हातारी म्हणाली, असं काय, बघते आता. दुसऱ्या दिवशी म्हातारीने काहीच केले नाही. रात्री परत ती वाट बघत बसली. आता कोल्हा परत येणार बोरं खायला. म्हातारीने काय केलं, चुलीवर तवा गरम केला. तवा तापून लाल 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 झाला आणि म्हातारी कोल्होबाची वाट बघत बसली. ठरल्याप्रमाणे बारा वाजून गेल्यावर आला कोल्होबा. त्यानं बघितलं, म्हातारीच्या झोपडीकडे काळोख दिसतोय. चला आता खाऊया बोरं. गेला कोल्होबा बोरं खायला. म्हातारीने हळूच दाराच्या फटीतून तवा बाहेर पायरीवर ठेवला. कोल्होबा आला. अरे, आज म्हातारीने आपल्याला बसायला लाल लाल पाट ठेवलेला दिसतोय. कोल्होबा पुढे आला आणि बसला पाटावर. त्यावर बसतो तर काय, ओय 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 ओय, भाजलं भाजलं भाजलं. म्हातारी लगेच काठी घेऊन बाहेर आली आणि म्हणाली, कोल्होबा कोल्होबा बोरं पिकली. नाही नाही म्हातारे, टेरी भाजली. आणि धूम रानात पळून गेला. कशी खोड मोडली म्हातारीने कोल्होबाची. कोणाचीही वस्तू विचारल्याशिवाय किंवा चोरून खाऊ नये.
अशाच प्रकारच्या छान छान गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.